प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असे खुसखुशीत रवा लाडू खूप म्हणजे खूप सोपे आहे बनवायला. आज आपण अर्धा किलो रव्याचे अगदी तोंडात ठेवताच विरघळणारे रवा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. बनवायला खूप सोपे आहे, पण बऱ्याचदा लेडीजला पाक म्हटलं की टेन्शन येतं, लाडू बिघडतील की काय. त्यासाठीच मी आज खूप सोप्या पद्धतीने लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. परफेक्ट पाक कसा ओळखायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर लगेच हे रवा लाडू कसे बनवायचे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर लगेच हे पाकातले लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर आता रवा लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो रवा घेतला आहे. रवा हा बारीकच घ्यायचा आहे. वाटीनी म्हणाल तर हा दोन वाटी रवा मी इथे घेतलेला आहे, म्हणजे वजनी अर्धा किलो रवा हा घेतलेला आहे. बारीक रवा घेण्याचे कारण म्हणजे लाडू छान पेढ्यासारखे होतात, मऊ होतात. आता हा रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी सर्व रवा मी कढईमध्ये घालून घेतला आहे. तर आता लाडू म्हटलं की तूप तर आलंच, तुपाशिवाय मज्जाच नाही लाडूला. त्यासाठी मी अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं थोडं थोडं तूप घालून रवा मी भाजून घेणार आहे. सुरुवातीला दोन चमचे तूप मी घातलेलं आहे. रवा आता व्यवस्थित तुपात मिक्स करून घेत आहे आणि रवा छान भाजून घेत आहे. रवा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा छान भाजू तेवढे आपले लाडू छान होतात. रवा भाजायला थोडीशी मेहनत लागते. रवा आपला थोडासा ड्राय वाटत होता, त्यामुळे त्यात मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे आणि परत हा रवा छान भाजून घेत आहे. तर रवा भाजताना कधीही घाई गडबड करायची नाही, त्याचा इफेक्ट मग लाडूवर होतो. रवा जर आपण व्यवस्थित भाजला नाही तर लाडू करकर लागतात. तसंच रवा जर जास्त भाजला गेला तर कलरही बदलतो आणि चवही बदलते. त्यामुळे रवा भाजताना आपल्याला काळजीही घ्यायची आहे. व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याच्या लाडूसाठी रवा भाजणं ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. बरोबर दहा मिनटं झालेले आहेत. दहा मिनिटांनंतर तुम्ही रव्याची कंडिशन पाहू शकाल. रवा असा थोडासा फुललेला आहे, पण आपल्याला असा रवा नको आहे. आपल्याला रवा छान गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर परत यात मी दोन तीन चमचे तूप ॲड करत आहे आणि परत हा छान भाजून घेत आहे. परफेक्ट रवा कसा ओळखायचा, भाजला आहे की नाही हे मी तुम्हाला सांगेलच. गॅसची फ्लेम आपल्याला कमी जास्त करायची नाही, मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत रवा छान भाजून घ्यायचा आहे. अजून सात ते आठ मिनिट रवा मी छान भाजून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकाल याचा मगाशीपेक्षाही थोडासा नॉर्मल कलर चेंज झालेला आहे. आता राहिलेलं सर्व तूप मी यामध्ये घालत आहे आणि हा व्यवस्थित भाजून घेत आहे. परत दहा मिनिट होत आले आहेत आणि रव्याचा कलर तुम्ही बघू शकता चेंज झालेला आहे, हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. आता यापेक्षा जास्त रवा आपल्याला भाजून घ्यायचा नाही आहे किंवा यापेक्षा कमीही नाही. आता नॉर्मल रवा आणि भाजलेला रवा यातला फरक तुम्ही पाहू शकाल. आपण घेतलेला रवा असा होता, हा रवा तुम्ही पाहू शकाल सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मंद आचेवरती भाजण्यासाठी मला तीस मिनिट लागले आहेत. पाच एक मिनिट तुम्हाला इकडे तिकडे होऊ शकतात. आता लगेच गॅस बंद केलेला आहे. हा रवा आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेत आहे. याच कढईत आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी लगेच कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. एक वाटी म्हणजे एकदम काटोकाट भरून घ्यायची नाही, नॉर्मल थोडीशी कमी घ्यायची आहे. असंच आपल्याला साखर घ्यायचं आहे. सव्वा वाटी, तुम्ही जर जास्ती गोड खात असाल तर दीड वाटी साखर घेऊ शकता, यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर लाडू जास्तीच गोड होतील. आता लगेच गॅस चालू केला आहे. सर्वात अगोदर या पाण्याला उकळी आणून घेऊ. या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि साखरही छान विरघळत आली आहे. आता हा पाक आपल्याला चार पाच मिनिट छान उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर चेक करायचा आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला एकतारी पाक हवा आहे, याच्यापेक्षा अलीकडचा नको आणि पलीकडचाही नको. जर अलीकडचा आपण पाक घेतला तर लाडू ढिले होतात, व्यवस्थित बांधता येत नाही. जर पलीकडचा घेतला तर लाडू कडक होतात. त्यामुळे आपल्याला परफेक्ट पाक हवा. तर परफेक्ट पाक कसा ओळखावा, हे मी सांगेलच पुढे. दोन मिनिटानंतर हाताला चिकटेल असा पाक तयार झालेला आहे. आपल्याला तसा पाक नको आहे, आपल्याला एकतारी पाक हवा आहे. यात आता मी विलायची पावडर घालत आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती सहा ते सात मिनिट हा पाक मी उकळून घेतला आहे. आता आपण चेक करूया हा झाला आहे की नाही. तर अशा चमच्यावरती हा पाक घ्यायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका बसू शकते. आपण हाताने चेक करणार आहोत, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. पाक जर झालेला असेल तर मग आपण चेक करेपर्यंत हा पाक तो उकळला जाईल आणि हार्ड होईल. त्यामुळे आता असा पाक घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल दोन बोटाच्या मध्ये तार तयार होते, असाच पाक आपल्याला हवा आहे. यापेक्षा जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नाही. लगेच गॅस बंद केला आहे. आता आपण जो रवा भाजून घेतला आहे सर्व रवा आपल्याला यात घालायचा आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की केवढं पातळ हे मिश्रण झालं आहे, तर नाही, बिलकुलच नाही. जसा जसा हा रवा पाकात मुरत जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल आणि जेवढा जास्त रवा पाकात मुरेल तेवढे लाडू खायला छान होतात. हे आता असंच आपल्याला साईडला ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिट असंच ठेवायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून मग हे कोरडं होईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. लाडू कोणत्या स्टेजला बांधावे हे मी तुम्हाला सांगेलच पुढे. अगदी दोन मिनिटानंतरच तुम्ही बघू शकता हे मिश्रण इतपत घट्ट झालं आहे. अजून थोडा वेळ हे पाकात मुरलं की अजून जास्त घट्ट होते. हे मी आता असंच साईडला ठेवते, पुढे मी दाखवेलच तुम्हाला. अर्धा ते एक तासानंतर आपलं हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार आहे. एकदम घट्ट झालं होतं तर याला मी फोडून घेतलेलं आहे आणि यातल्या सर्व गुठळ्या हाताने फोडून घेतल्या आहे, त्यामुळे हे असं मोकळं मोकळं झालेलं आहे. आता लगेच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी अर्धा ते एक तासानंतर तयार झाले आहे. कधीकधी तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो, कधीकधी अर्धा तास पण लागू शकतो, त्यामुळे घाबरून जायचं नाही. माझं मिश्रण पातळ झालंय, लाडू तयार होतील की नाही, कधीकधी रव्यावर देखील डिपेंड असतं, रवा कितपत पाणी शोषून घेतो. तर आता लगेच मी तुम्हाला याचे लाडू बांधून दाखवते. थोडंसं मिश्रण हातात घेतलं की तुम्ही बघू शकाल लगेच याचा असा गोळा वळतोय.
तेव्हा समजून जावं की आपलं मिश्रण हे परफेक्ट आहे आणि हाताने त्याला गोल आकार द्यायचा. किती सोपे आहेत लाडू बनवणं तुम्ही बघू शकता. आणखी एक लाडू बनवून दाखवते तुम्हाला. परत थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. सुरुवातीला त्याला घट्ट करायचं आहे आणि त्याचा एक गोळा बनला की त्याला गोल आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकाल. आपले हे लाडू तयार आहे. काय सुरेख लाडू तयार झाले आहेत. सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेतले आहे. किती सुरेख दिसतात तुम्ही इथे बघू शकता. अर्धा किलो रव्यात मीडियम आकाराचे पंचवीस लाडू आरामात तयार होतात. आता हे लाडू अजून कोरडे झाले की अजून याला थोडासा व्हाईट कलर येतो. असेही हे खूप छान दिसत आहेत आणि खूप म्हणजे खूपच खुसखुशीत झाले आहेत. तुम्ही बघू शकता लगेच फुटताय. हे असेच खुसखुशीत राहतात. पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. त्यामुळे पेढ्यासारखे रवा लाडू नक्की बनवा. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.